मोटारी चोरी करणाऱ्या टोळीचा चंदनझिरा पोलिसांनी आवळल्या मुसक्या. चार आरोपींना पोलिसांनी केलं जेरबंद. 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जालन्याच्या श्रद्धा केमिकल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमधून दोन मोटारी चोरी गेल्याची घटना 9 जुलै 2024 रोजी घडली होती. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात अमर शिवप्रसाद लाहोटी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा तपास करत असताना चंदनझिरा पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीवरून जालन्याच्या नागेवाडी टोल नाका येथून पाण्याची मोटरी चोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्या आहेत. या कारवाईत पोलिसांनी चार संशयित आरोपींना जेरबंद केलं असून त्यांच्याकडून 50,000 रुपये किमतीच्या क्रोटॉन कंपनीच्या दोन मोटारी जप्त केल्याची माहिती आज दिनांक 26 रविवारी रोजी 5 वाजेच्या सुमारास चंदनझिरा पोलिसांनी दिली. या प्रकरणी अधिक तपास कदीम पोलीस करत आहेत. सदरील कारवाई चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Betal, head constable Wagh, head constable Deshmukh आणि हेड कॉन्स्टेबल राजू पवार यांच्यासह प्रशांत देशमुख, रवी देशमुख यांनी केली.